अबोली या मालिकेच्या तीन फेब्रुवारीच्या भागामध्ये चिडलेला अंकुश आपल्या रूममध्ये जाऊन स्वतःला लॉक करून घेतो. अबोली सांगत असते, सर दार उघडा ना, सर दार उघडा ना, असं म्हणत अबोली दार उघडायला सांगत असताना अंकुश काही ऐकत नाही. आणि आता इकडे मनवा उदास आपल्या रूममध्ये बसलेली असते. मनवा विचार करते, आई मला माहिती आहे तुला आवडणार नाही मी जे केलं ते, तुझ्या माणसांना जाऊन मी जे काही बोलले ना ते तुला कदापि आवडणार नाही, पण तुझ्यासोबत त्यांनी जे केले ना त्याचा फक्त मी बदला घेतला, त्यांना मी सोडणार नाही. आज त्यांनी खूप काम केलेलं आहे खोटं आणि त्याचा मी त्यांना बरोबर बदला दिलेला आहे. चार चौघामध्ये त्यांचा अपमान करून तुझ्या अपमानाचा बदला घेण्याची मला संधी मिळाली, असं म्हणत मनवा स्वतःशीच बोलत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी अबोली सांगते, आई अहो तुम्ही तरी सांगा ना अंकुश सरांना, दार बंद करून ते आतमध्ये बसलेत, त्यांना बोला ना की दार उघडून बाहेर या, स्वतःला त्रास करून काय होणार आहे. यावरती आता रमा सांगते, अंकुश अरे दार उघड, ही वेळ आहे तुला स्ट्रॉंग होण्याची, तुला स्ट्रॉंग राहायला पाहिजे आणि तूच जर असा खचून गेलास तर आम्ही कुणाकडे बघायचं रे, सांग बरं, प्लीज तू बाहेर ये, आम्हाला तुझ्या आधाराची गरज आहे, असं म्हणत आता रमा अंकुशला समजवते. मग मात्र अंकुश बाहेर येतो. अंकुश बाहेर आल्यावरती रमा सांगते, हे बघ बाळा, आपण कुटुंब म्हणून एकत्र राहायला पाहिजे, आपल्यामध्येच वाद असतील तर खूप मोठा गोंधळ होईल. अबोली आता अंकुश सरांना समजवत असतानाच तिथे आता क्रिशच्या आईची एंट्री होते. इरावती आलेली असते आणि इरावती थोडीशी रागातच असते. रमा म्हणते, या या बसा ना विहीणबाई. यावरती इरावती म्हणते, मी इथे बसायला नाही आलेली आहे. म्हणजे इतके कसे तुम्ही निर्लज्ज, इतका सगळा बाहेर प्रकार घडला तरी तुम्ही नॉर्मली रिॲक्ट करताय, कसं काय तुम्हाला नॉर्मली रिॲक्ट करता येतो? कारण या सगळ्यामध्ये तुमच्यासोबत संबंध जोडून आमचेसुद्धा आमचीसुद्धा बदनामी होणार आहे. तुमचं कुटुंब बदनाम तर झालेलंच आहे, पण त्यासोबत आमच्या कुटुंबाची बदनामी आम्ही सहन करू शकत नाही, असं म्हटल्यावर ती सगळे चाळकरी जमा होतात. त्यावेळेला इरावती म्हणते, आत्तापर्यंत तुमची मूठ झाकली होती, या अबोलीला काय गरज होती त्या तिकडे जायची त्या वस्तीत आणि त्या मुलीला इकडे घेऊन यायची, तिचा शोध काढायची काहीही गरज नव्हती, पण आज हे सगळं केल्यामुळे तुमची इज्जत धुळीला मिळाली. आता चाळकरी सगळी तमाशा बघण्यासाठी चिंद्यांच्या घराबाहेर उभे असतात. इरावती म्हणते, अशा घरासोबत आम्हाला संबंध जोडायचे नाही आहेत, ज्यांची एक मुलगी त्या घाणीमध्ये असते आणि दुसऱ्या मुलीला आम्ही आमच्या घरची सून नाही घेऊ शकत बनवून. अंकुश म्हणतो, हे बघा तुम्ही आमच्या कुटुंबावरती असे ताशेरे ओढू शकत नाही. यावरती इरावती म्हणते, तुमचं कुटुंब स्वतःला सभ्य म्हणून घेताना स्वतःला सभ्य म्हणून घेत असताना तुम्ही एक गोष्ट विसरताय की तुमचा भूतकाळ हा खूप काळा आहे आणि अशा भूतकाळाच्या घराण्यामधून आम्हाला आमची सून घ्यायची नाही आहे. तुम्ही तर बदनाम झालेच आहात, पण आम्हाला पण बदनाम कराल. असं म्हणत इरावती तोंडाला येईल ते बोलत असते आणि म्हणते, अंकुश, तुझ्या वडिलांनी केलेल्या पापाची शिक्षा ही तुला भोगायला लागणार. कारण कसं आहे ना, वडिलांनी केलेलं पाप हे मुलापर्यंत येतच ना. त्यावरती अंकुश चिडतो आणि म्हणतो, खबरदार, तुम्ही यापुढे माझ्या वडिलांना एक शब्द जरी बोललात ना तरीसुद्धा मी विसरून जाईन की तुम्ही वयाने मोठे आहात. इरावती म्हणते, मला तुझं काय ऐकायचंच नाही आहे रे. एक लक्षात घे, मी आत्ताच्या आत्ता अनाऊन्समेंट करते की हे लग्न मोडलं, राघू आमच्या घरची सून कधीच होऊ शकत नाही. असं म्हणत इरावती रागारागात शिंदेंच्या घरातून बाहेर पडते. इरावती बाहेर पडल्यावरती अबोली येऊन इरावतीला थांबवते. थांबा मॅडम थांबा, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. हे बघा, मी केलेल्या चुकीची शिक्षा तुम्ही मात्र राघूला देऊ नका. राघूची याच्यामध्ये काहीही चूक नाही आहे, राघूनी कोणतीही चूक केलेली नाही आहे. तुम्ही तिला माफ करा, मी तुमच्या पाया पडते, हात जोडते, पण प्लीज हे लग्न तुम्ही मोडू नका. इरावती म्हणते, अबोली, तू कितीही हातापाया पडलीस ना तरीसुद्धा हे लग्न होणार नाही म्हणजे नाहीच. राघू आमच्या घरची सून कधीच होऊ शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष. असं म्हणत इरावती आपल्या महागड्या कारमध्ये बसते आणि सांगते की आत्ता या घराण्याशी संबंध मी नाही जोडू शकत, आणि ते निघून जाते. अबोली तिचे पाय धरते, ती पाय झटकून निघून गेली. अबोली तिथेच रडत बसते. आणि याच पॉईंटला मनवा आणि गुलाबो या दोघींची एंट्री होते. गुलाबसोबत मनवा आता आलेली असते आणि म्हणते, वा वा वा, काय सीन आहे. म्हणजे या घरातल्या मुलीला त्रास झाल्यावरती आईला काय दुःख होतं हे पाहण्यासाठी मी इथे आले. योग्य वेळेला आले बरं का मी पाहायला. म्हणजे हे सगळं तुम्ही जे केलं ना ते तुमच्या भूतकाळातल्या पापांची परतफेड आहे फक्त. लक्षात ठेवा, भूतकाळात तुम्ही केलेली पापं ही तुमच्याकडे फिरून परत आलेली आहेत. आणि मजा वाटली मला हे बघायला. आज ज्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी दिसतंय ना ते माझ्या आईच्या डोळ्यात पंचवीस वर्षापूर्वीच होतं. पंचवीस वर्षापूर्वी डोळ्यात पाणी आणून तिने मला जन्म दिला, कारण हा माझा पळपुटा बाप तिथून पळून गेला होता ना. आज मला इतका आनंद झालाय म्हणून सांगू ना, या सगळ्याचा बदला मिळाल्यासारखंच झालंय मला. या सगळ्यामध्ये मी स्वतःला आता खूप खुश समजते, कारण कारण माझा बदला पूर्ण झालाय. ज्या अनुभवातून मी गेले ना तोच अनुभव तुम्हाला मिळालाय. काका खूप चिडतात आणि म्हणतात, ए खबरदार खबरदार, तुझ्या घाणेरड्या तोंडातून जर वहिनीचं नाव घेतलंस तर. यावरती आता इकडे मनवा म्हणते, काय काय बोलू काय तुम्हाला पप्पा, पळपुटा पप्पा, पंचवीस वर्षापूर्वी माझ्या आईसोबत लग्न केलंस, माझ्या आईसोबत लग्न करून त्यानंतर माझ्या आईला प्रेग्नेंट केलंस. ज्या वेळेला तिला सोडून गेलास तेव्हा तुला माहीत पण नव्हतं की तिच्या पोटात मी होते. का का तिच्यासोबत हे असं वागलास? आणि तू जे म्हणतोयस ना ते काम तिने कधीच केलं नाही, ना लग्नाच्या आधी करत होती ना लग्नाच्या नंतर. काका म्हणतात, हे बघ, नको ते माझ्याशी संबंध जोडण्याचा प्रयत्न करू नकोस.
तुला माहीत नसेल तर पंचवीस वर्षापूर्वीचा भूतकाळ आधी नीट ऐकून घे. मी तुझ्या आईला फसवलं नव्हतं, मी तिला रेड लाईट एरियामधून बाहेर काढलं होतं. त्यानंतर खरं खुरं प्रेम केलं मी तिच्यावरती. आणि नुसतं प्रेम नाही, नुसतं लग्नाचं वचन नाही, तर तिच्यासोबत लग्नसुद्धा केलं होतं. लग्न केल्यावरती तिने काय केलं? लग्न केल्यावरती तिला त्या घाणीतच पुन्हा जायचं होतं. आधी पण ती त्या घाणीतच होती, नंतर पण तिला त्या घाणीतच जायचं होतं आणि म्हणून ती त्या घाणीतच राहिली. त्या घाणीतच राहून तिने सगळी घाण केली. आणि तू मला जाब विचारतेस, मी लग्न केलं, कुणी कुणाला फसवलं माहिती आहे? तिने मला फसवलं. तिचा कोणीतरी प्रियकर होता आणि त्याच्यासोबत तिचं लफडं चालू होतं, असं डिटेलमध्ये आता काका सांगतात. मनवा चिडते आणि म्हणते, खबरदार, जे तुझ्या डोळ्यासमोर दाखवलं गेलं ना ते सत्य नव्हतं. तुझ्या डोळ्यासमोर जे झापडं बांधून दाखवलं गेलं ते कधीच सत्य नव्हतं. तुला सत्याचा मागमूससुद्धा माहीत नाही आहे. सत्य काय होतं हे मी तुला सांगेन. माझी आई पहिल्यापासून फक्त आणि फक्त तुझ्यावरती प्रेम करत होती. तिचं दुसरं कुणावरही प्रेम नव्हतं. पण तू तू तिला फसवलंस. तू तिला फसवलंस कारण तुला सत्य जाणूनच घ्यायचं नव्हतं. जे डोळ्याला दिसतंय ना ते सत्य तू जाणून घेतलंस. तुला माहिती आहे, कारण लग्नाच्या आधी पण ती कधी रेड लाईट एरियामध्ये कामच करत नव्हती. तिथे पण तिला फसवूनच नेण्यात आलं होतं. आणि त्यानंतर लग्न झाल्यावरती पण तुझ्याशिवाय कुणाचा विचार करत नव्हती, हे पण तिच्यासोबत फसवूनच करण्यात आलं होतं. आणि हे तुला माहीत नसेल तर तुझ्या या अबोलीला आणि रमाला विचार, काय सत्य आहे हे तुला कळेल. या तुझ्या सगळं असत्य तुला समजण्यामागे ज्याचा कुणाचा हात आहे ना तो आहे तुझा भाऊ. तुझ्या भावाने हे कुकारस्थान केलंय आणि तुझ्यामध्ये आणि तुझ्या बायकोमध्ये वितुष्ट आणलंय. यावरती काका म्हणतात, खबरदार खबरदार माझ्या दादाबद्दल काही बोललीस तर. यावरती मनवा सांगते, बोलणार, कारण तो माझा चुलता होता. माझ्या चुलत्याने माझ्यासोबत जे केलंय ना ते कधीही त्याला माफी मिळू शकत नाही. ते अक्षम्य आहे, अक्षम्य. आणि माझ्या चुलत्याने मला ही अशी वागणूक दिली. पंचवीस वर्षापूर्वी जर माझ्या चुलत्याने तुझ्यामध्ये आणि माझ्या आईमध्ये वितुष्ट आणलं नसतं तर मी कदाचित या घरात वाढले असते. त्या रेड लाईट एरियामध्ये जाण्यासाठी माझ्याकडे वेळ नसती आली. असं म्हणत मनवा आता सगळा भूतकाळ काकांच्या समोर आणते. काकांना मोठा धक्का बसतो. पंचवीस वर्षापूर्वी आपल्याकडून घडलेली चूक बघून काका हादरतात. म्हणजे आपण त्यावेळेला ज्योत्स्नावरती विश्वास ठेवायला हवा होता का? ज्योत्स्नाने जे केलं ते बरोबर होतं आणि आपण चुकीचं समजलं. मनवाच्या एका शब्दाने काकांचे डोळे उघडतात. त्यावेळेला मनवा सांगते, तुझा तो कपटी भाऊ होता ना, त्या कपटी भावानेच हे सगळं केलं. विचार विचार तुझ्या वहिनीला. यावरती अंकुश म्हणतो, खबरदार, माझ्या वडिलांवरती एक शब्द बोललीस ना तरी गाठ माझ्याशी आहे. माझ्या वडिलांना काही नाही बोलायचं. यावरती मनवा सांगते, सांग अबोली सांग, तुला जे सत्य माहिती आहे ते सांग. काय झालं होतं पंचवीस वर्षापूर्वी? माझ्या आईसोबत कोणतं कटकारस्थान करण्यात आलं? आणि याच्यावरती आता मात्र अबोली सांगते, हो, मनवा जे सांगते ते खरं आहे. ज्योत्स्ना ही निर्मळ होती, ती निष्पाप होती, पण बाबांनी, अंकुश सरांच्या बाबांनी हे सगळं कारस्थान घडवून आणलं होतं आणि तिला काकांपासून वेगळं राहण्यासाठी भाग पडलं होतं. काकांपासून वेगळं राहण्यासाठी भाग पडलं आणि त्यासाठी त्यांनी एका माणसासोबत नाटक केलं आणि हे सगळं मला आईने सांगितलं. गुलाब म्हणते, हो हे सगळं खरं आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र अंकुशसमोर आपल्याच वडिलांचं सगळं कारस्थान आलेलं असतं. मग मात्र अंकुश हादरतो, पण तेवढ्यात इकडे गुलाब सांगते, बघितलंस का पोरी, तुझं लग्न मोडलंय, असं ती राघूला म्हणते. तुझं लग्न मोडलेलं आहे तर आता ज्या रेड लाईट एरियामध्ये आम्ही बसतो चल, नाहीतरी तुझ्याकडे काम काय आहे, तिकडे तुला बसवते. असं म्हटल्यावरती अंकुशचा पारा चढतो. तो आता गुलाबकडे रागारागात येतो आणि गुलाब थोबाड फोडेन असं म्हणत गुलाबवरती हात उगारतो. गुलाबवरती उगारलेला हात आता इकडे अबोलीत असतानाच आता मनवा येते आणि धरते आणि म्हणते, खबरदार. आता मात्र हे सगळं साडंतेडं वाढत गेलंय, पण सत्य समजल्यावरती बाबांची चूक कबूल करून मनवाचा आता खुल्या दिलाने सगळेजण स्वीकार करणार का हे पाहणं रंजक ठरणार.